देवगड तालुक्यातील समुद्रकिनाऱ्यावर वसलेले कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध असलेले कुणकेश्वर मंदिर आज श्रावणी सोमवारानिमित्त भक्तांनी गजबजून गेले. पहाटे लवकर देवगड तहसीलदार यांच्या हस्ते महादेवाची पहिली पूजा विधिवतपणे पार पडली. मंत्रोच्चार, घंटानाद, शंखध्वनी यामुळे संपूर्ण मंदिर परिसर पवित्र आध्यात्मिक वातावरणाने दुमदुमून गेला. श्रावणी सोमवार हा भगवान शंकराचा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. याच पार्श्वभूमीवर सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. कोकणभरातून तसेच राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक हर हर महादेवचा गजर करीत दर्शनासाठी रांगेत उभे होते. भाविकांनी अभिषेक, दुग्धाभिषेक, बेलपान, फुलांनी सजवलेली महादेवाची पूजा करून मनोकामना व्यक्त केल्या. कुणकेश्वर मंदिर समुद्रालगत असल्यामुळे येथे भाविकांना धार्मिक अनुभूतीसोबतच निसर्गाच्या अद्भुत सौंदर्याचा मनमुराद आनंद घेता येतो. श्रावणी सोमवाराच्या निमित्ताने मंदिर परिसरात उत्सवाचे स्वरूप लाभले असून दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम, पूजा अर्चा आणि भजन कीर्तनाचे आयोजन करण्यात आले आहे. भक्तांच्या गर्दीची सोय करण्यासाठी देवगड पोलीस व प्रशासनाकडून विशेष बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. परिसरात स्वच्छता, पाणी व इतर सोयीसुविधांची व्यवस्था करण्यात आली असून भाविकांनी शिस्तबद्धतेने दर्शन घेतल्याचे चित्र दिसून आले. या धार्मिक सोहळ्यामुळे कुणकेश्वर नगरीत भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे.
नमस्कार, मी शिरीष शिरसाट, मुंबई, व्यवसायाने बिल्डर. बरीच वर्ष झाली कुणकेश्वराच्या आशीर्वादाने आणि कृपाप्रसादाने बऱ्याचशा गोष्टी माझ्या आयुष्यातल्या घडामोडी आणि यश हा भगवंताच्या कृपेने मला मिळाला आहे. माझी अपार आणि निश्चिम श्रद्धा कुणकेश्वराच्या चरणी असून त्याची प्रचिती मला आलेली आहे. तसेच कुणकेश्वराला येण्याचं दुसरं कारण इथल्या अस असलेल्या विश्वस्त मंडळाचं योग्य नियोजन, प्रेम, सहकार्य, आपुलकी आणि जिव्हाळा या साऱ्या गोष्टींमुळे कुणकेश्वराला यावंसं वाटतं, दर्शन तर घ्यावंसं वाटतंच, परंतु भगवंताचा आशीर्वाद हा कायम पाठीशी असल्याकारणाने आयुष्यात यश, कीर्ती आणि वैभव याची प्राप्ती झाली आहे. त्याचा अनुभव मला आलेला आहे.
आज किती वर्ष तुम्ही झाली या ठिकाणी दर्शनासाठी?
मी गेली पाच सहा वर्षापासून कुणकेश्वराच्या दर्शनाला येत आहे.
नाव कसं आपलं?
मी शिरीष सूर्यकांत शिरसाट, राहणार मुंबई.
महादेव ज्याला नाव पडलेलं आहे, सर्व देवांचा देव म्हणजेच महादेव आणि त्यांचं दर्शन आणि पूजा करण्याचा मान देवस्थान ट्रस्टने आम्हाला दिला, त्याबद्दल धन्य देवस्थान ट्रस्टचा आम्ही आभारी आहे. आणि या जागृत देवस्थानाचं वैशिष्ट्य असं की नवसाला पावणारं देवस्थान आहे आणि या ठिकाणी सोमवारच नाही तर दर सुट्टीच्या दिवशीसुद्धा ज्या ज्यावेळी सुट्टी असते त्या त्यावेळी पर्यटकाच्या रूपाने देवाच्या दर्शनासाठी येत लोक येत असतात. आणि या दर्शनासाठी येत असताना इथलं देवस्थान ट्रस्ट आणि विश्वस्त मंडळी यांचं कुठल्याही दिवशी आले तरी त्यांचं उत्कृष्ट असं नियोजन असतं आणि या नियोजनातनं इथं कुठल्याही प्रकारचं अनुचित प्रकार घडत नाही. आणि त्यामुळे ह्या देवा देवस्थानचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी शिस्तबद्ध विश्वस्तामधली एकता ही आदर्श एकता आहे आणि ती घेण्यासारखी आहे. त्यामुळे आजच्या श्रावण सोमवारच्या दिवशी पूजे मान देवस्थान कमिटीने दिलं, त्याबद्दल त्यांचा मी आभारी आहे.
नमस्कार. सर्वप्रथम तुमचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आणि धन्यवाद. <clears throat> या ठिकाणी श्रावणी सोमवार हा चौथा सोमवार आजचा आणि आजच्या चौथ्या सोमवारच्या दिवशी आपला जो प्रथम पूजेचा मान असतो तो प्रथम पूजेचा मान सन्माननीय आमचे तहसीलदार साहेब आर जे पवार साहेब, त्याचप्रमाणे उद्योजक सन्माननीय शिरीषजी शिरसाट मुंबई, त्याचप्रमाणे आमचे स्नेही मंगेशजी दळवी मुंबई आणि त्यांचं गाव कोटकामते यांच्या हस्ते <clears throat> प्रथम पूजेचा मान त्यांना देण्यात आला आणि त्यांच्या हस्ते पूजा करून घेण्यात आली. त्यानंतर पूजा झाल्यानंतर सहा वाजल्यापासून दर्शन रांगा चालू झाल्यात आणि त्या जवळजवळ संध्याकाळी जवळजवळ आठ नऊ वाजेपर्यंत हा दर्शन रांगाचा ओघ आमच्या स्वयंभू श्रीदेव कुणकेश्वर ऊर्जास्थान स्फूर्तिस्थान आणि स्वयंभू कोकणची काशी या दर्शनासाठी पूर्ण महाराष्ट्रातून किंवा पूर्ण देशातून आणि परदेशातून सुद्धा या शंभूच्या दर्शनासाठी येत असतात आणि त्याची ख्याती आपल्या सर्वांना माहीतच आहे. त्यासाठी सर्व भाविक भक्तांना येण्यासाठी एस टी महामंडळाने सुद्धा चांगली व्यवस्था केलेली आहे.
तहसीलदार आणि इथले सगळे प्रशासन, या प्रशासनाही सुद्धा सर्व चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे. आणि आमचं ट्रस्टी, त्याचप्रमाणे इथले ग्रामस्थ, सरपंच या सर्वांनी या ठिकाणी शिस्तबद्ध सर्वांना चांगल्या प्रकारे मनप्रसन्न दर्शन व्हावं आणि प्रत्येक भावी भक्तगण आनंदात, उत्साहात, गुण्या गोविंदाने दर्शन घेऊन चांगल्या प्रकारे प्रसन्न होऊन जावा, एक आनंद वेगळा त्यांना मिळावा, अशा प्रकारचं आमच्या या स्फूर्तिस्थान अशा प्रकारचं सगळं या ठिकाणी आहे. आणि ह्या आजचा ते शेवटचा सोमवार आहे. गेली तीन सोमवार भरगच्च गर्दीमध्ये लांब लांबच्या लांब रांगा लागून सर्वांनी सुखात, समाधानात, आनंदात आणि उत्साहात आणि महत्त्वाचं म्हणजे शिस्तप्रिय सर्व भाविक भक्तगणांनी सर्वांनीच आम्हाला चांगलं ट्रस्टीला, पूर्ण ग्रामस्थांना चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे आणि अशाच प्रकारचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे आणि ते आम्हाला मिळणार याची पण खात्री आहे. आणि प्रत्येक सर्व भक्तगणांना आणि सर्वांनाच पर्यटकांना एक आव्हान आहे, आपण शिस्तीत या, शिस्तीत जा. वाहनांची ड्रायव्हरांना सुद्धा एक नम्र विनंती आहे की हे येताना आपण चांगल्या प्रकारे यावं, चांगल्या प्रकारे जावं, आपल्या सर्वांची काळजी घ्यावी अशा प्रकारचं आवाहन करून आणि या ठिकाणी शिस्तबद्ध आपण सर्वांनी दर्शन घेऊन आपण परत जाताना आनंद, एक स्नेह, प्रेम, आपुलकी, आदर आणि सर्वच काही जो खजिना आहे हा इथून जाताना घेऊन जावा असं मी सर्वांना मनपूर्वक विनंती करतो आणि आजच्या या सोमवारच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.